हे शेंगा कशात रे?
80 रुपये किलो. हात घाल नको.
हात घाल नको.
हात घाल नको मला, घेऊ नको.
अरे मी गिरायक आहे आणि गिरायक हे राजा असतो.
बाहेरून गिऱ्हाईक हा.
लक्षात राहून दे. ग्राहक म्हणजे दैवत, देव असतो दैवत.
बाहेरून बोलते की.
हे लक्षात घे.
शेंग बोल, शेंग शेंग इथं ठेव इथं. पलीकडे.
अरे मला टेस्टच करू दे ना, मला घ्यायच्यात म्हणा.
मला ऐकायचं तुला.
काहून? तुझी मनमानी काय?
तुझी मनमानी का म्हणजे?
कश किलो सांग.
80 रुपये किलो.
हा.
80 रुपये किलो, 80.
तुझ्या सकट नाही, फक्त शेंगा.
शेंगाच किंमत आहे तुला 80 रुपये किलो. तुला घ्यायची असेल तर घे ना, बाहेर हो, चल.
80 रुपये किलो.
बटाटे 50 रुपये किलो.
बटाटे धुतले का काय?
हो, धुतले जातात.
बरं, फिक्स सांग ना किती द्यायचे.
हात घाल नको, हात घाल नको, हात घाल.
अरे बघून तर दे ना मला.
काय करू?
कशी मला घ्यायची म्हणा.
नाही.
कसक्यात बा, कसल्यात बा.
काय असेल, बघ, बघ, बघ. शंभर एक शेंगा द्या, बघ.
भाऊ.
हा.
अरे खाऊन बघू दे ना असं.
काय?
टेस्ट करू दे मला किती कशी.
टेस्ट काय ना, काय नाही, ठेव तिकडे जा.
मी तुला धंदा करत नाही का की मग?
तुझ्यासारखे धंदे येते, चल.
अरे बरं, किती सांग फायनल?
80 रुपये.
फायनल रेट सांग ना.
एक रुपया कमी होणार नाही.
70.
घ्यायचं तर घे आणि कल्टी मार्ग तुझी.
70 नाही ना?
नाही काय.
अरे लय मोठ्या घ्यायच्यात म्हणा.
तू किती बी घ्या.
बरं, 75 नाही दे.
नाही द्यायचे.
लय मोठ्या घ्यायच्यात म्हणा.
नाही म्हणा किती?
तुला काय करायचं रेट?
मला काय करायचं नाही, मला किती द्यायचं?
तू फक्त रेट फायनल सांग.
80 रुपयाचे कमी एक रुपया होणार आहे.
एकदम?
एकदम फिक्स रेट.
काहीच कमी होणार नाही?
नाही होणार.
अडीच छटाक दे.
घे पैसे.
किती झाले?
30 रुपये.
अडीच छटाकचे?
हो.
म्हणजे?
30 रुपये, अडीच छटाचे 30 रुपये.
कसे होते?
तसेच होते.
अर्धा किलोचे 40 होते.
हा, अर्धा किलो 40 रुपये, अडीच छटाकचे 30 होते.
कसे?
आमच्या हिशोबाने.
नेमका हिशेब कसला आहे तुमचा?
आमचा हिशोब तसा असतो.
सकाळी नाश्त्याला शेंगा खातो काय तू?
नाही.
हा हा.
भोपळा खातो, भोपळा.
अरे शेंगे अर्धा किलोचे व्हायला 40 आणि अडीच छटाकचे 30 रुपये तुझ्या बापाने केले ते.
अरे ढेरे, माझ्या बापा नाही गेले पण मी केले बरोबर. तुला कुठलं तर घ्या, हो बाहेर पाहिला तुला इकायच्या मला शेंगा. किलोचा भाव करायला घ्यायला छटाकंद, चल हो बाहेर चल.
हा, तसं म्हणलं तर ठीक आहे.
काय खरं भामट्या.
ते ते पटलं मला की घ्यायचं तर घे.
फुकट खायला शेंगा लाला सांगा मला, शेंगा खाल ठेवू, खाल घेऊ नको. ते मुळा घे, मुळा.
मुळा ना.
घे ना 20 रुपयाला घे.
संडास लागते त्याची.
संडास लागते, हडपसरचा मुळा येऊ.
चांगलं आहे मग.
नको नाही लागू, मी सांगतो.
शेंगा कुठल्या हे?
शेंगा चिंचवणच्या आहेत.
चिंचवण.
हो, हुबळी.
जरा याम बिम कर ना, ते कवडं झालं ढेर ग.
हे काय असं झालंय काय?
हा.
हा.
कसं झालंय मग?
पहाटे 4 वाजता बीडला माल आणायला.
हो.
तू काय भामट्या?
खरं रे, खरं.
मामा जीवाला खायला तू काय रे?
खरं खरं खरं.
काय काय खरं?
बरं, ते बुट देऊ, उद्या लग्नाला जायचे मला.
हे काय 300 रुपयाचा कुठं हे?
दिलं, उद्या लग्नाला जायचं.
अरे एवढा का भीक मागत भेटत अरे लय.
अरे लग्नाहून आलो का लगेच तुला वापस देऊन टाकतो.
लय तू लय हाल झाले राव तुझे बेका.
होऊ दे. शेंगात काय करायचं फायनल सांग.
ही काय जाणार मला तुला.
लय मोठ्या घ्यायचे म्हणा.
तू लय मोठ्या हो बाहेर.
ते पोतं कितीला आहे?
कोणतं?
शेंगाचं पोतं.
अरे शेंगदाण्या, तू छटाकाची किंमत करा आणि तू काय पोतं घेणार रे?
हा. अरे शेंगे, तू फक्त किंमत सांग, पैसा माझ्याकडे लय मोठा आहे.
नाही.
किती तो फायनल?
हा.
फायनल सांग.
फायनल 40 रुपयाच्या पाव किलो.
40 रुपयाचा पाव किलो.
पाव किलो.
बंद झाली एजन्सी आता.
वा.
तुला घ्यायचे असले तर घे, नाही तर पालाच्या बाहेर उभं.
वारे दुकानदार.
आवारा घेणार तू.
वारे दुकानदार, अगा बाया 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 बाया, हेच केलं तू.
हेच केलं.
जाऊ दे, तुला काय बोलून उपयोग नाही.
कशाला बोलतो, पालाच्या बाहेर उभं.
का मी येणार बी नाही तुझ्या दुकानात आता.
येऊ नको रे, येऊ नको, तुझ्यामुळे माझं गिऱ्हाईक कमी झालं.
तू म्हणला मला रडून जरी म्हणला ये ये, तरी ते दुकानात पाऊल ठेवणार पाऊल.
लवकर पालाच्या बाहेर.
हा, आणि माझ्या नादी लागूच नको. हे उद्या पाल राहीन पण तू राहायचं नाही, लक्षात राहून दे.
इकडे पडलो का?
हा.
मुळा.
हा.
आकार तोंडात घालतो आकार.
हो ना.
हो बाहेर चल.
हा, बघायचं का तुला?
हो ना, ये इकडे.
हा.
ये ना इकडं.
हा.
ये इकडं.
हा.
तोंडाला डुकराला डुकराला
हा.